Vijay Mallya का यांच्या कारकिर्दीत पळाला, Nirav Modi का पळाला, ललित मोदी का पळाला, त्यासाठी अशा नोटिसा काढून ताब्यात का नाही घेतलं? ब्रिटिश नागरिक आहे, तिथे तर उलट न्याय हक्कासाठी वाचा जो फोडतो मग तो सरकारच्या विरोधात सुद्धा असेल त्याचा गौरव केला जातो. Dr. Sangram Patil यांच्याबाबत होणार का की त्यांना आज सगळं अडकवून थकवायचं, त्यांच्या फ्लाईट चुकवायच्या, त्यांच्या नोकरीवरती गदा येईल अशा पद्धतीने वर्तन करायचं? त्या संविधानाचा मान पहिला जनतेमध्ये जपला गेला पाहिजे. संविधानाचं सामर्थ्य आपण ओळखून राहिलं पाहिजे. त्याशिवाय हे प्रजासत्ताक राज्याचंच खरं स्वप्न साकार होणार नाही. आज संग्राम पाटलांच्या जे वाट्याला आलं ते कोणाच्याही वाट्याला कशाही पद्धतीने येऊ शकतं. त्यासाठी परदेशी नागरिकच हवा असं नाहीये. एक परदेशी स्वतःचं शिक्षण घेऊन गेलेला माणूस आहे Dr. Sangram Patil, आणि आपल्यातले सुद्धा आता असे संग्राम पाटील तयार व्हायचे असतील तर प्रजासत्ताक आणि त्याचं लोकशाही संविधान ह्याचा आदर आपण ठेवला पाहिजे, त्याचा सन्मान राखला पाहिजे. स्वातंत्र्याच्या लढाईत असेल, संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईत असेल, आपण 106 हुतात्मे गेले सांगतो, स्वातंत्र्यामध्ये शहीद झालेले किती मावळे संपले म्हणून ते शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण झालं ना. महात्मा फुलेंवरती त्यांच्या आयुष्यावरती किती वाईट प्रसंग आले होते, किती किती पद्धतीने त्यांना अवमानित केलं होतं, आजही केलं जातं. बाबासाहेब आंबेडकर, आरक्षण देणारे शाहू महाराज, संत तुकाराम महाराज, म्हणजे एकदम वैकुंठालाच पाठवलं ना.
संत तुकाराम, हो,
आताच्या क्रिमिनल भाषेमध्ये म्हणजे ढगात पाठवलं. तर ढगात पाठवायचा अर्थ काय तो आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी केल्या. जो सांगेल, सत्य सांगेल, सत्तेच्या विरोधात हादरे देईल सत्तेला, तर त्याच्या विरोधात असं होईलच. मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आली पाहिजे, म्हणजे लोकांना कधीतरी जाग येईल.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपणा सगळ्यांना माहित आहे की संग्राम पाटील जे लंडनचे नागरिक आहेत आणि तिथे ते डॉक्टर म्हणून काम करतात. त्यांचं मूळ गाव महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये आहे आणि ते इकडे आले असताना त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. त्यांना आता देशाबाहेर जाऊ दिलं जात नाही आणि या पार्श्वभूमीवर आणि खरं तर उद्या प्रजासत्ताक दिन आहे, 26 जानेवारी आहे आणि खरंच हे जनतेचं राज्य आहे का या संदर्भात मी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे ज्येष्ठ पत्रकार Dnynesh Maharao यांच्याकडे. लय भारीमध्ये आपलं स्वागत. सर, मला सांगा की संग्राम पाटलांचा जो विषय आहे, ज्या पद्धतीने सरकारने त्यांच्यावर कारवाई केलेली, तर तुम्ही आता एवढी वर्ष पत्रकारिता करता, तर काय वाटतं या कारवाईबद्दल?
एक तर आधी ते आता जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे न्यायाच्या पातळीवरती काय जोखलं जाईल तो भाग वेगळा.
हो. हो.
पण मला जे त्याच्यामधलं जे महत्त्वाचं वाटतं की समजा ती 14 डिसेंबरला झालेली घटना आहे, ते त्यांचे व्हिडिओज तर येतात, ते कुठे आहे ते लोकांना माहिती आहे. आपल्याला खरंच एखाद्या माणसाला कारवाई केली आहे, करायची असेल, चुकीचं असेल, त्याचे नातेवाईक इथे आहेत हेही माहिती आहेत लोकांना, तर त्यांच्याशी संपर्क करून त्यांना आधी माहिती देणे किंवा तुम्ही अशी अशी चूक केलेली आहे, तुमच्याबद्दल आम्हाला अशी तक्रार दाखल झालेली आहे, असं न करता ते येणार आणि त्याचवेळी तो आपले पोलीस तिथे असणार, तर हे पाळत ठेवणं हे गैर आहे. कुठलाही नागरिक असो, देशातला असो, देशाच्या बाहेर सुद्धाचा असो, अकारण एखाद्यावरती पाळत ठेवणे हे त्याला सुद्धा अस्वस्थ करणारी गोष्ट आहे, आणखी आमच्यासारख्याला सुद्धा आहे. पण त्याच्या पलीकडे अवमानित करायचा हाही भाग त्याच्यामध्ये आहे ना. तुम्ही शिकतात, मोठे होतात, मग तुम्ही बोलतात आम्हाला, मग अशा वेळी मग शिक्षण, त्याचं माणसाचे कष्ट, त्याला काय किंमत राहिली? मग आम्ही आमच्या मुलांना शिकवायचं कशासाठी? कोणी कोणाचा अपमान करायचा, अवमानित करणं, त्यांच्या बरोबर मिसेस आहेत, ते कोणाच्याही बाबतीत झालं तरी गैर आहे. म्हणजे असं म्हणत नाही की संग्राम पाटीलांच्या कशाला, कोणाच्याही, म्हणजे जो करणार आहे त्याच्या बाबतीत सुद्धा होऊ नये. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय मोठं पकडायचं आहे, किंवा त्यांची झालेली समजा चूक वाटत असेल तर ही चूक तुम्हाला मान्य आहे का, कबूल करा, खटला चालू होईल. ह्या सगळ्या चौकशांमध्ये 2 ओळींसाठी, 4 ओळ्यांसाठी अडकवून ठेवणे म्हणजे तुमची मुलं बाहेरगावी जाऊ शकत नाहीत, उच्च शिक्षित होऊ शकत नाही म्हणून तुम्ही सूड उगवतात का? कारण अनेक आहे सरकार, म्हणजे आपण पोलिसांचं मी म्हणत नाही, त्यांना जे वापरणारे आज आहेत, कोण आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, ते काय पातळीचे आहेत आपल्याला माहिती आहे. सगळेच काय शिकलेले आणि उच्च शिक्षित नाही आहे की दुसऱ्या माणसाच्या शिक्षणाची किंमत कळेल ती.
बरोबर.
त्यांनी एक व्यक्त झालेले होते त्यांच्या पद्धतीने, त्याच्यामध्ये पण जर चुकीचं वाटत असेल तर ते चूक म्हणून त्यांना सांगा, पण त्यांनी जे घटना घडतात बाजूला जे येतात तर त्याच्याबद्दल त्यांनी विचारलेलं आहे ना की तुम्हाला असं काय वाटत नाही का की आपण म्हणजे जे जे मोदी भक्त असतील किंवा भाजपाचे कार्यकर्ते असतील, तुम्हाला असं आपल्या नेत्याबद्दल एखादी वाईट मत समाजामध्ये असेल तर व्यक्त व्हावं असं वाटत नाही का?
बरोबर.
तर एवढंच त्यांनी विचारलेलं आहे ना. म्हटलं तर त्यांनी चांगला मार्ग दाखवला, व्यक्त व्हा असा त्याचा अर्थ आहे ना. सहन केल्यामुळे अधिक संशय वाढतो.
बरोबर.
ह्या एवढ्या पुरता असल्यानंतर त्यांना 15-15, 16-16 तास बसवणं किंवा हे नंतर आता इसो जाताना त्यांना अडवणं, त्यांच्यावरती एखादा फरार माणूस झाल्यासारखी ती नोटीस काढणं, तर मला असं वाटतं हे गैर आहे, समजलं की नाही?
हो. बरोबर.
आणि हे कोणाच्याही बाबतीत होऊ नये. मग हे जर त्यांच्या बाबतीत जर येणाऱ्या बाबतीत पाळत ठेवतात, मग जाणाऱ्या बाबतीत का नाही ठेवत? Vijay Mallya का यांच्या कारकिर्दीत पळाला, Nirav Modi का पळाला, ललित मोदी का पळाला, त्यासाठी अशा नोटिसा काढून ताब्यात का नाही घेतलं?
मला असं वाटतं ते ब्रिटिश नागरिक म्हणून नाही, एक भारतीय नागरिक असेल तरी आपण ही काळजी का नाही घेतली? तर मला असं वाटतं की ते जे काय बोलतात, ते लिहितात, ते मर्मभेदी असल्यामुळे, त्याला सत्याचं अधिष्ठान असल्यामुळे त्याचा त्रास होत असावा खूप. मग शहाणपणा शिकवतोस काय, करतो तुला लाईनवरती आणतो, कार्यक्रम करतो. अवमानित करण्याच्या पलीकडे काय आहे?
बरोबर.
ह्याच्या अवमानित करायचं त्याला म्हणजे आता ते परत समजा काय 10-15 दिवसांनी किंवा जेव्हा केव्हा जातील घरी, तर ह्यांना असं वाटत असेल की आपल्यासारखी लोक परदेशामध्ये चौकशा करत असतील, तुम्ही कुठे जातात, काय जातात, अमुक करतात, मग एवढे दिवस तुम्ही तुरुंगात होतात का, पोलिसांच्या कस्टडीमध्ये होतात का? जगामध्ये अशा उचापत्या करत नाहीत जिथे विशेषतः ते ज्या देशाचे नागरिक आहेत, इंग्लंड, आपला लंडन, इंग्लंड सरकारचे ब्रिटिश नागरिक आहे, तिथे तर उलट न्याय हक्कासाठी वाचा जो फोडतो मग तो सरकारच्या विरोधात सुद्धा असेल त्याचा गौरव केला जातो, त्याला सन्मान दिला जातं, कारण का तो लोकहितासाठी बोलत असतो, लोकशाहीच्या रक्षणासाठी बोलत असतो.
अच्छा.
मला असं वाटतं की त्यांनी असं काय लोकशाहीच्या विरोधात केलं की ज्याच्यामुळे आपल्या लोकशाहीचं नुकसान झालं? तर अशा पद्धतीने सूड उगवण्याची बुद्धी असू नये. पण ही काही नवीन नाही आहे. ह्याच्या आधी पूर्वी जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा ज्या विचारांची सत्ता आज महाराष्ट्रात आणि देशात आहे ती लोक जे सन्मानदार मार्गाने जा म्हणून सांगणारे मार्ग आहे ते दाखवणाऱ्या लोकांवरती केसेस टाकत होती, त्यांना तिथे अडकवत होते, त्यासाठी ते न्यायालय वापरत होते. आता काय पोलीस सत्ता आणखीन सगळं सरकार आता असल्यामुळे ते सत्ता वापरतायत, पोलीस वापरतायत, एवढंच असू शकतं. आणि आता न्यायालयात गेल्यानंतर केस जर आपले जे सरकारी वकील आहे राज्याचे मुख्य अटर्नी जनरल काय म्हणतो आपण त्यांना, ते अभिवक्ता महाराष्ट्राचा, तर त्यांचं म्हणणं अजून आम्ही अजून त्या कारणांसाठी आम्ही तपास करतोय.
हो हो. बरोबर.
म्हणजे तुम्ही आता औषध मिळालं म्हणून जसं आजारी पडतात ना लोक, तसं आता हा माणूस मिळाला तर याचं मागचं सगळं शोधा आणि त्याच्यावरती 4 केसेस टाकता येतात का अजून? ही पद्धत मला वाटतं की चुकीची आहे. हे गृह मंत्रालयाचं हे काम अशी कामं करू नये सरकारने सुद्धा. त्याच्यामुळे सरकारचंच काय अपात्रता उघड्यावरती येते. हे पात्र नाही आहे सरकार वापरलं. सरकारने दोन आपल्यावरच्या टीकासुद्धा सहन केल्या पाहिजेत. आणखीन टीका सहन करत करत सुद्धा लोकांना नीट पद्धतीने वागायला शिकवलं पाहिजे. तुम्ही त्यांच्याशी संवाद साधू शकतात ना ते.
बरोबर.
तर मला वाटतं ते चुकीचं आहे. त्यांना जो त्रास दिला जातो, तो छळ केला जातो, तो चुकीचा आहे. पण त्याच्यामागे एकच आहे, अवमानित करणे. ज्यांनी कोणी केस टाकलेली आहे त्याचे तुम्ही हे तपासा ना अकाउंट्स, त्यांच्या विचाराच्या लोकांचे अकाउंट्स विचार बघा ना, त्याच्यामध्ये काय काय भाषा वापरतात ही लोक.
हो, एकदम कमरेखालचे वार करतात.
म्हणजे मला अजूनही आपण आता प्रजासत्ताक दिन आणखीन बाकीचे बोलतो, त्या स्वातंत्र्य निर्माण झालं त्यावेळी वसंत बापट कवींनी लिहिलं होतं, शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पाठ, स्वातंत्र्याची पाठ.
हो.
गदी माडगुळकर पण केवढे मोठे, गदी माडगुळकर, नादो महानोर हे साहित्यिक ज्या विधान परिषदेमध्ये होते सदस्य, किंवा गप प्रधान असतील, संजीवनी रायकर भाजपच्याच होत्या त्या, अनेक लोक, नारायण वैद्य नावाचे होते, अशोकजी मोडक RSS Akhil Bharatiya Vidyarthi परिषदेचे, त्यांचं आता नुकतंच निधन झालं, की ज्यांनी विधान परिषदेतल्या चर्चा कशा असाव्या, चांगल्या असाव्या ह्याच्यावरती त्यांनी अनेक वक्तव्य केलेली आहे.
हो. हो. निधन झालं ना त्यांचं नंतर. बरोबर.
विधानसभेमध्ये भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, त्यालाही मर्यादा आहेत, त्याचं कोण समर्थन करत नाही.
बरोबर.
पण विधान परिषद असते किंवा राज्यसभा असते, ती एक वरिष्ठ सभागृह म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये अत्यंत गांभीरपणे सगळ्या विषयावरती चर्चा करायची असते. अशा एका चर्चेमध्ये म्हणजे चित्रा वाघ आहेत, म्हणजे त्या व्यक्ती म्हणून नाही सांगत मी, एक जनरल सांगतो की त्या असं म्हणू शकतात, त्या मला वाटतं अनिल परब का अजून कोणाला म्हणाला की तुझ्यासारखे 56 मी पायाला बांधून फिरते म्हणून. ही कुठली भाषा, कुठल्या सभागृहाची भाषा आहे ही?
बरोबर.
ही भाषा चालते
बरोबर.
जिथे कायदे बनतात तिथे. मग त्यांनी दोन ओळीत काय लिहिलेलं आहे का ते जे बोलतात ते काय अहिताचं लोकांचं बोलतात, काय बिभत्स बोलतात, काय त्या सभ्यतेला सोडून बोलतायत, सांगा नाही तुमची सभ्यता मोडते म्हणून. मला असं वाटतं की ह्याचाही विचार आपण करावा, कुठच्या पद्धतीमध्ये आपण नागरिकांशी वागावं.
बरोबर.
सन्मान प्रत्येकाचा ठेवला पाहिजे, तो सन्मान ठेवला जात नाही, अपमानित केलं जातं आणि कायद्याच्या कचाट्यात करून वेळ काढला जातो.
बरोबर.
म्हणजे छगन भुजबळ जर खरंच निर्दोष असतील, आता तसं हे झालं असेल, स्पष्ट झालेलं आहे, मग ते 3 वर्ष आतमध्ये का होते, त्यांना कोणी घातलं, कुठल्या कायद्याने चुकीचं घातलं, त्याचं उत्तर मिळालं पाहिजे ना.
हो.
हेच Dr. Sangram Patil यांच्याबाबत होणार का, की त्यांना आज सगळं अडकवून थकवायचं, त्यांच्या फ्लाईट चुकवायच्या, त्यांच्या नोकरीवरती गदा येईल अशा पद्धतीने वर्तन करायचं. मग तुम्ही जबाबदारी घेणार का नंतर? किंवा कुठल्या कायद्यानुसार त्यांना छगन भुजबळला 3 वर्ष आतमध्ये घातलं होतं? मग तो क्लिअर सगळंच जर सभ्य आहे ना, ह्या कुठल्या तडजोडी ना, त्याच्यावरती छगन भुजबळ पण बोलतील की नाही मला शंका वाटते.
बरोबर.
किंवा मला कशाला 3 वर्ष आतमध्ये घातलं, मला आत घालणाऱ्याला आता आतमध्ये घाला 3 महिन्यासाठी, असंही बोलणार नाही. मला त्या दृष्टीने असं वाटतं की संग्राम पाटील यांच्या बाबतीत हे गैर केलं तर अनेक जणांना केसेसमध्ये अडकवलेलं आहे. जसं तुम्हाला तुमच्या वाट्याला आलं, आमच्याही वाट्याला अपमान आले, पण मला काय त्याचं कधीच वाईट वाटलं नाही, कारण मी हे शांतपणे भोगणारा माणूस आहे. अनेक जण आहे, तुम्ही पण काय आपलं नाईलाज असतो.
बरोबर.
आपण असं केव्हा तरी वाटतं सुधारतील, नाही सुधारले तर त्यांच्याही वाट्याला असंच काहीतरी येईल ना. जे जसं पेराल तसंच ते उगवेल, थोडासा वेळ लागेल.
बरोबर.
तर संग्राम पाटील यांच्या बाबतीतल्या ज्या गोष्टी आहेत ज्या आता घडतायत तर ह्या साफ चुकीच्या आहेत. न्यायालय त्यांना योग्य पद्धतीने समजून घेऊन चुकीच्या माणसांना समजावून सांगतील अशी अपेक्षा आहे.
सर, 26 जानेवारी आहे, मुलाखत प्रसिद्ध करतोय, प्रजासत्ताक दिन आहे. त्याच दिवशी संविधान देशाला अर्पण केलं गेलं होतं आणि संविधानाच्या 19व्या कलमानुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. तर ते कलम आणि एकूणच संविधान याचं पालन ह्या सत्ताधाऱ्यांकडून होतंय असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे आणि म्हणजे मी असेल, मला 4 खोटे गुन्हे दाखल करून तुरुंगात घातलं. राजू परुळेकर आहेत, त्यांच्यावरही अनेक गुन्हे दाखल केलेले आहेत.
हो, आपले निरंजन टकलेंवरती केसेस टाकलेले आहेत, पोखरकरांवरती केसेस टाकलेले आहेत.
त्यांच्यावर टाकले.
जे जे बोलतायत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने कुठे ना कुठेतरी ही माणसं काही पुढे करून त्यांना अडकवण्यात आलेलं आहे.
हो,
तर मला असं वाटतं त्याच्या बाबतीत की जे ह्या संविधानाचा किंवा कायद्याचा गैरवापर करत असतील किंवा सत्तेची ताकद दाखवत असतील ते दाखवणारच. पण माझं म्हणणं, जो संविधान तुम्हाला मला किंवा जनतेला आदर वाटतो त्या संविधानाचा मान पहिला जनतेमध्ये जपला गेला पाहिजे. संविधानाचं सामर्थ्य आपण ओळखून राहिलं पाहिजे. त्याशिवाय हे प्रजासत्ताक राज्याचंच खरं स्वप्न साकार होणार नाही. नाहीतर प्रजासत्ताकाच्या नावावरती आपल्याकडनं मत घेतलं जाईल आणि मग त्यांना जसे पाहिजे तसे व्यवहार केले जातील. असंच आपल्याला आजवर दिसतंय ना की निवडणुकीला एकमेकांची डोकी फोडणारी माणसं सत्तेत एकत्र राहतात आणि कमी पडले तर सत्ताधाऱ्या कोणाशीही युत्या करतात, आपण भांडत बसतो.
बरोबर.
हाही एक पद्धतीने संविधानाचा अपमानच आहे, प्रजासत्ताकाचा अपमान आहे तो. तर त्याच्यासाठी आपण आग्रही राहिलं पाहिजे. कशी माणसं उमेदवार बिनविरोध निवडून येतात? बिनविरोध म्हणजे ही निवडणुका असतात त्या काय फक्त उमेदवारांमधल्या नसतात. आम्ही मत देण्याचा अधिकार आहे ना, आम्ही मत देतो तेव्हा ते निवडलं जातं ना.
बरोबर.
तर ते त्याच्यासाठी नोटा दिलेला आहे ना आपल्याला एक.
हो,
तो काय नुसता काय असा पूजेसाठी मांडलेली काय ती सुपारी नाही आहे.
बरोबर.
तर ते जे आहे ते आम्हाला मत, आम्हाला जो कोण एकटा एक राहिलेला आहे तो हवा की नको हे सांगायचा सुद्धा आम्हाला अधिकार आहे. आपण तर इथे आता बाता मारतो की तो पाठवलेला उमेदवार परत घेता येतो का, इथपर्यंतच्या गोष्टी करतो. परंतु निवडणुकीमध्येच ह्या सगळ्या परस्पर गोष्टी केल्या जातात. जनतेने खरंच ओळखलं पाहिजे की आपण जे गणराज्य म्हणतो किंवा प्रजासत्ताक म्हणतो ते आपलं किती शिल्लक राहिले.
ह्याचा आपण खूप प्रामाणिकपणे विचार केला पाहिजे. एखादी राज्य जोपर्यंत जात नाही, आपल्याकडे लोकशाही आली, कुठल्याही शाह्यांपेक्षा ही लोकशाही चांगली, म्हणजे पूर्णतः चांगली असं नाही आहे, पण राजेशाही, हुकुमशाही, लष्करशाही, अजून सरंजामशाही ह्याच्यापेक्षा लोकशाहीची व्यवस्था आहे ही प्रचंड चांगली आहे. इथे हिरोचा झिरोसुद्धा होऊ शकतो आणि झिरोचा हिरोसुद्धा होऊ शकतो. तर याचा लाभ आपल्याला कसा होईल ह्याचा विचार करण्यासाठी लोकांनी सुद्धा आपल्या हक्कांसाठी लक्ष पुरवलं पाहिजे, त्याचा सन्मान राखला पाहिजे. आज संग्राम पाटलांच्या जे वाट्याला आलं ते कोणाच्याही वाट्याला कशाही पद्धतीने येऊ शकतं, त्यासाठी परदेशी नागरिकच हवा असं नाही आहे. तर आपण ह्या प्रजासत्ताक दिन आता जो येतोय आपला, तर त्या दिवशी आपण स्वतःशी तरी कटिबद्ध राहूया ना. आणखीन आपल्यातला गणपती आहे खरा गणराज्याचा गणपती, हा तो जागृत केला पाहिजे. माती गोळ्याचे गणपती काय उपयोगाचे नाही, ते आपल्या लक्षात आलेलं आहे. पण जो आपल्यातला गणराज्याचा जो गणपती आहे, एक आत्माराम पाटील जे शाहीर आहेत, संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांचं गाणं खूप गाजलं गेलं अमर शेखांच्या गळ्यातून, खुशाल कोंबडं झाकून धरा, संयुक्त महाराष्ट्र उगवतो माझ्या सरकारा, खुशाल कोंबडं झाकून धरा. ह्यांनी असत्याचं किती कोंबडं झाकून ठेवलं तरी सत्याचा सूर्य उगवणार आहे, हे त्यांनी त्यावेळी सांगितलं. त्यांचा एक गण आहे, सभांगणी तू जनगण सारा, तूच गणपती खरा खरा, गणराज्याचा तूच अधिपती, मती संस्कृतीचा झरा झरा, सकल कलांचा तूच कलेश्वर, कलागती करी तूच कलंदर, अज्ञानाचे करुनी मतांतर, विज्ञानाचा होशी युगंधर, युगायुगाच्या यशो मंदिरा तूची रचिला तुरा तुरा. आपण आपला सन्मान ठेवला पाहिजे. हे आत्माराम पाटील फक्त सातवी शिकलेले होते, भाजी विकण्याचा धंदा करायचे. 2010 सालात गेले वयाच्या 90व्या वर्षी. आता तर किमान सातवी शिकलेल्याच्या पलीकडे सगळे आहेत ना. मग त्यांना आपला स्वतःचा अभिमान कसा जपला पाहिजे. कोणी 1500 रुपयाची मदत करतं महिन्याला म्हणून आपलं सगळं मत हिंमत सगळीच वाया घालवायची असं करू नका. तर आपण सांगायचं हे 1500 रुपये नाही दिलेत तरी चालतील, पण हाताला काम द्या, आमच्या गुणांचं कौतुक करा. तुमच्या विरोधात एखादी गोष्ट जाते, पटत नाहीत मतं, म्हणून ती कमी किमतीची ठरवू नका. अनेक गोष्टी आहेत त्या क्षणाला आपल्याला त्या किरकोळ वाटतात, पण आपल्यावरती बेतलं की त्या प्रचंड किती ताकदीच्या आहे ते कळतात. हे लक्षात ठेवून आपण गेलं पाहिजे. एक परदेशी स्वतःचं शिक्षण घेऊन गेलेला माणूस आहे डॉक्टर संग्राम पाटील आणि आपल्यातले सुद्धा आता असे संग्राम पाटील तयार व्हायचे असतील तर प्रजासत्ताक आणि त्याचं लोकशाही संविधान ह्याचा आदर आपण ठेवला पाहिजे, त्याचा सन्मान राखला पाहिजे. त्यासाठी मला वाटतं अशा घटना घडून आपल्याला आपल्या जाणीवा मोकळ्या होतात, आणखी आपल्याला कर्तव्याची सुद्धा जाणीव होते. त्या दृष्टीने आपण यंदाचा प्रजासत्ताक दिन साजरा करूया.
सर, तुम्ही यापूर्वी काँग्रेसचं सरकार पाहिलं असेल, आणीबाणीचा काळ पाहिला असेल, अटल बिहारी वाजपेयींचंही सरकार पाहिलं असेल, तर त्या काळामध्ये अशी प्रजासत्ताकाची अशी वाट लावली होती का? संविधानाची वाट लावली होती का? संग्राम पाटील यांच्यासारखे त्यावेळी असं लोकांना तुरुंगात
अशा घटना घडलेल्या आहेत ना. निकाल उलटा लागल्यानंतर इंदिरा गांधींच्या काळामध्ये राजनारायणना तुरुंगात घातलं गेलेलं आहे ना.
बरोबर.
आणीबाणीच्या काळातल्या गोष्टी खूप पाहतात, त्याच्या जनतेसाठी ते चांगलंच होतं.
हो.
अराजक सदृश्य परिस्थिती निर्माण केलेली होती. त्यामुळे हे एकदम ताकद येत नाही. छोट्या छोट्या गोष्टी होत असतात, पण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते. त्या मर्यादांच्या फार पुढे गेलेले आता असं वाटतं. जे आता विरोध करणारी माणसं जी आहेत, सत्तेला समजा असेल, सत्तेचं चुका दाखवत असतील, विरोध काय करणार? विरोधकच जे ज्यांनी करायला पाहिजे ते नेबळट आहे. त्यांची कुवत जेवढी आहे तेवढी त्यांच्या कार्यकर्त्यांची कुवत त्यांनी करून ठेवलेली आहे. हे कुठे भ्रष्ट आणखीन कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये अडकलेले आहेत म्हणून संघटना नासल्या गेल्यासारखी परिस्थिती आहे. त्याच्यातनं जे सुटून जे भाजपबरोबर जातात त्यांना क्लीन चिट मिळते, काहींना झटपट मिळते, छगन भुजबळ सारख्यांना 4-5 वर्षांनी मिळते, 2-3 वर्ष आतमध्ये घालून गेल्यासारखं. तर मला असं वाटतं की हे लोकांना दहशत बसवण्यासाठी, धाक बसवण्यासाठी ह्या पद्धतीचं काम केलं जातं. ते चुकीचं आहे, आणखीन ते बंद झालं पाहिजे. परंतु हे आजचं नाही आहे, हे थोडं थोडं होत जातं. सत्ता जी असते, सत्तेची एक ताकद आहे. आपण अनेक जण म्हणतात की सत्ता सुंदरी आहे, ती आपल्याला भुलवते, फसवते आणि आपली मस्ती दाखवते. वस्तुस्थिती तशी नसते. सत्ता जी असते, तुम्ही जे आहेत ते दाखवण्याची ताकद सत्ता दाखवते. तुम्ही जर दानशूर असाल तर सत्तेवरनं तुम्ही दानधर्म कराल. तुम्ही गुणवान असाल तर सत्तेवरनं तुम्ही सत्तेचा लाभ घेऊन तुम्ही तुमच्या गुणाचं दर्शन कराल. पण तुम्ही जर क्रूर असाल तर सत्ता तुमची क्रूरता पण दाखवते, निर्दयपणा दाखवते. मला असं वाटतं बरेच वर्ष सत्ता न मिळाल्यामुळे आधीच उपाशी होते, ते आधाशासारखं ते करतात आणि पोट फुटेस्तोवर तो माज दाखवतात आणि ते थोडे दिवस टिकेल, कदाचित केव्हाच कळेल की हे हीच तर सत्तेची ताकद आहेत ना, तुम्ही काय आहात ते दाखवलेलं आहे सत्तेने.
त्यामुळे सत्तेची ताकद सत्य दाखवणंच आहे. इतक्या दिवस आपल्याला जे फसवलेलं आहे, 14 पासून जे चालू आहे की 15 का 1.5 लाख 15 लाख रुपये देऊ, तिथपासून ते 1500 रुपयापर्यंत आलेलं जे आहे ना, ह्या सगळ्या खोळचट योजना कल्पना आहेत. लोकांची अगतिकता आहे, त्याचा किती गैरफायदा घ्यायचा त्याला मर्यादा आहेत. त्यामुळे कुठलीही सत्ता असो, हे आजच नाही, हे दाखवत दाखवतच आलेलं आहे. थोडं थोडं गैरप्रकार हे आणि ते असं काही विरोध करायची गरज, सत्तेची ते एक ताकद आहे. पण मुळात तुमच्याकडे थोडी बहुत सभ्यता असेल, माणूसपण असेल, तर मला असं वाटतं की ती लोक अशा पद्धतीने वागणार नाही.
सर, शेवटच्या एक दोन प्रश्नाकडे मी येतो. हे जर असंच चालत राहिलं तर आपलं भविष्यात प्रजासत्ताकाचं, संविधानाचं काय होईल, लोकशाहीचं काय होईल, तुम्हाला काय वाटतं?
असं चालत राहील असे आपण कशाला निराशा व्यक्त करायची, असं चालू देणार नाही असं आपण व्यक्त करायचं ना. आज आपण नाही, कोणीतरी होईलच ना. ह्याच्यापेक्षा ताकदवार अनेक मुख्यमंत्री, आणखीन प्रधानमंत्री होते, सरकार होते, ताकद अंतुले पण एका मस्तीमध्ये चालू होतं ना त्यांचं, त्यांचं दानधर्माच्या लेवलला होतं. वर्षात 1.5 वर्षात कोसळलं ना. ह्या लोकांनी त्याच्यातून सावधानता घेतली. अनेक लोक आहेत, खूप चुका झालेल्या आहेत, अनेक जणांकडनं अनेक चुका झालेल्या आहेत. इंदिरा गांधींची तर इतकी ताकद होती की त्यांनी पापणी खाली केली की लोक खाली बसायची, पापणीवरती केली की मोठमोठे नेते उभे राहायचे. त्यामुळेच बांगलादेश निर्मिती झाल्यानंतर वाजपेयींनी त्यांना दुर्गा म्हटलं होतं. त्या वेळोवेळी आपला दुर्गा अवतार दाखवायच्या. ही 72 सालातली गोष्ट, पण 75 सालात त्या ताकदीतून आणीबाणी आणली, लोकांनी आपटलं ना.
बरोबर.
आपटल्यानंतर त्यांना जमिनीवरती आणल्यानंतर त्या प्रामाणिक होत्या, त्या जमिनीशी ह्या मातीशी त्यांचं नातं जुळलेलं होतं. त्यांनी परत शून्यातून आपलं हे सुरू केलं ना करिअर, आणि ह्यांना आपटवलं, आणखीन आले ते परत सत्तेवरती. तर हे असं काही टिकाऊ नसतं ते, त्यामुळे हे आपण चालून घ्यायचं नाही. जर गैर असेल तर, खरोखर लाभदायक असेल, लाभ तर कुठे दिसलेला नाहीये. ज्यांना दिसलेला असेल ते खूप म्हणजे जसे अंधभक्त असतील तसे ते अंधप्रेमी सुद्धा असतील. काही वस्तुस्थिती आपल्याला दिसते ना जी आहे ती, ती कशाला आपण नाकारायची ना. त्याच्याबद्दल त्यांचं काहीच म्हणणं नाहीये ना. त्यामुळे निराशा व्यक्त नाही करायचं, व्यक्त करायचं काही कारण नाही. आपल्याला हे बदललं पाहिजे आणि बदललं जाणार, त्याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. ही खोटी आशा नाही आहे. आतापर्यंत ऊन आणि पाऊस हा सगळा खेळ चालूच असतो.
सर, शेवटचा प्रश्न की जसं संग्राम पाटलांवर कारवाई केली, अनेक जणांवर कारवाई केली, तर हे जर अशाच कारवाई होत राहिल्या तर ह्या अशा लोकांनी जे लढतायत, चळवळीतली लोक आहेत, जे बोलतायत, ज्यांना संविधानानुसार अधिकार मिळालेला आहे, तर त्या लोकांनी करायचं काय अशा जर कारवाई व्हायला लागल्या तर?
नाही, कारवाईच्या भीतीने कशाला आपण वाईट वाटून घ्यायचं. एक चांगली म्हण आहे, सती जाणारीनी कुले भासतात म्हणून बोंब मारायची नाही. ह्या गोष्टी होणारच आहे ना.
स्वातंत्र्याच्या लढाईत असेल, संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईत असेल, आपण 106 हुतात्मे गेले सांगतो, स्वातंत्र्यामध्ये शहीद झालेले किती मावळे संपले म्हणून ते शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण झालं ना. महात्मा फुलेंवरती त्यांच्या आयुष्यावरती किती वाईट प्रसंग आले होते, किती किती पद्धतीने त्यांना अवमानित केलं होतं, आजही केलं जातं. बाबासाहेब आंबेडकर, आरक्षण देणारे शाहू महाराज, संत तुकाराम महाराज, म्हणजे एकदम वैकुंठालाच पाठवलं ना.
संत तुकाराम, हो.
आताच्या क्रिमिनल भाषेमध्ये म्हणजे ढगात पाठवलं. तर ढगात पाठवायचा अर्थ काय तो आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी केल्या. जो सांगेल, सत्य सांगेल, सत्तेच्या विरोधात हादरे देईल सत्तेला, तर त्याच्या विरोधात असं होईलच. मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आली पाहिजे, म्हणजे लोकांना कधीतरी जाग येईल.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की पेटल्याशिवाय उजळून निघूच शकत नाही ना.
बरोबर.
सत्याची बाजू जर सोन्याच्या सारखी असेल तर तिला आपल्याला स्वतःला जाळून घेतलं पाहिजे ना.
बरोबर.
फक्त त्यांनी दुसऱ्यांनी आपण स्वतः जाळायची गरज नाही, पण चांगल्या गोष्टीसाठी थोडेसे काही चटके लागतील, पण ज्यांना त्याच्यामध्ये समाधान वाटतं, ज्यांना ते कर्तव्य वाटतं, त्यांनी हे असं का आपल्या वाट्याला असं बोलू नये. समजलं की नाही? हे येणारच आहे.
बरोबर.
म्हणजे मी सावरकरांसारखं निराशावाद सांगत नाही, प्रतिकूलतेच घडेल असं नाही, प्रतिकूलते घडू नये ह्यासाठी आपण बोलत असतो. आणि हे आपल्यासाठी कुठे, आपल्याला काय त्याच्यातून मिळणार आहे?
बरोबर.
तुम्ही जे काय केलं ते ठीक आहे, एका सत्ताधीशाच्या समोर बोललात तुम्ही, कायद्याच्या कसोटीला अजून उतरायचं आहे ना त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी,
बरोबर.
पण तेवढा पुरता वेळ काढायचा, कोणी नाही चुकत इथे.
बरोबर.
सत्तेवरनं उतरल्यानंतर सगळ्यांचे मेकअप उतरतात.
बरोबर.
आपण म्हणायचं की आपला डोळा देखत व्हावं, तर प्रजासत्ताकाचा खरा विजय झाला असं आपण समजूया.
बरोबर.
कारण आपण प्रजेसाठी झटतोय ना.
बरोबर.
वेळ त्यांची येऊ नये अशी, कारण म्हणजे जे आत लढतं त्यांच्यातून तो दोष निर्माण होईल, त्यांना त्यांची शिक्षा मिळेल.
अच्छा.
समजलं की नाही? वेळ आपण आणणार आहे कोण?
बर.
म्हणजे मग ते सूड उगवण्यासारखं झालं ना.
ओके.
हे सूड पण नाही उगवत, ह्यांच्यावरती कोणी नाही सूड उगवलेलं आहे असं. ते सूड उगवले असते तर आज सत्तेवरती बसलेच नसते.
बरोबर. धन्यवाद सर, तुम्ही संग्राम पाटील यांच्या निमित्ताने लोकशाही, प्रजासत्ताक, संविधान या अनुषंगाने चर्चा केली आणि तुम्ही सांगितलं की निराश व्हायचं कारण नाही, वेळ बदलेल, काळ बदलेल. हे संविधानासाठी लढणारे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासाठी सरांनी फार मोठा चांगला संदेश दिलेला आहे. हे जे ह्या ज्या चळवळी आहेत ते टिकल्या पाहिजेत, अनेक चटके बसले पाहिजेत, अशा आशयाचं साहेबांनी सांगितलं. धन्यवाद सर.
नमस्कार.